नमस्कार, चौधरी स्टील रेलिंगमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महागाव तालुक्यातील अंबोडा या गावी जो आ, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जो चौक झालेला आहे त्यामध्ये आपण स्टील रेलिंग कशा प्रकारे उभारली आणि तिची मार्केट प्राईस किती असेल आणि मटेरियल कोणत्या कोणत्या कंपनीचं वापरलेलं आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया या मटेरियल मटेरियलची. जे मटेरियल आपण वापरलेलं आहे ते आहे संतोष जिंदाल या कंपनीचं. यामध्ये टोटल सोळा गेजचं मटेरियल वापरलेलं आहे आणि जो यामध्ये चार मास्टर पिलरसुद्धा वापरलेले आहे, ते दोन इंची पाईपाचेच आहेत. त्यामध्ये दोन इंची पाईप हे सोळा गेजचा आहे, पाऊण इंची जो पाईप आहे तो पण सोळा गेजचा आहे आणि जे पिल्लर आहेत ते पण सोळा गेजचे आहे. तर याची मार्केट प्राईज आहे पाचशे वीस रुपये रनिंग फुटाने. या रेटने तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जाईल. आणि यामध्ये दोन बाय अडीचचं गेटसुद्धा बनवलेलं आहे. तर मित्रांनो, ही रेलिंग कशी वाटली त्याबद्दल आम्हाला तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकता. धन्यवाद.